मनसे आणि ठाकरेंची शिवसेनेची युती ही झालेली आहे. माझ्यासोबत आत्ता ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत डी जी सूर्यवंशी. ही युती झालेली आहे, नक्की कशा प्रकारे युती झाली?
नाही, गेल्या अनेक महिन्यांपासनं महाविकास आघाडीच्या बैठका सुरू होत्या, चर्चा सुरू होती आणि ज्या पद्धतीनं महायुतीच्या सरकारने 4 वर्षे निवडणुका घेतल्या नाही आणि म्हणून अशा पद्धतीनं एक चांगला पर्याय या नाशिकच्या जनतेला उभं करण्याच्या दृष्टीने आमची महाविकास आघाडी झालेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, आमची उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, शिवसेना, कम्युनिस्ट आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्याशी सुद्धा बोलणं सुरू आहे आणि आघाडी ही आमची झालीच आहे. ज्या काही आमच्या बैठका झाल्या त्याचा पूर्ण रिपोर्ट हा आम्ही वरती आदरणीय संजय राऊत साहेब आणि पक्षप्रमुखांना दिलेला आहे. कदाचित 2 दिवसात ते घोषणा करतील.
बरं, पण मग जागा वाटप कसं होणार?
जागा नक्कीच मागच्या वेळेस आमचे 35 सीट्स होते आणि बाकीच्यांचे त्याच्या सर्व आकडे आपल्याला माहितीच आहे. तर सर्वात मोठा पक्ष हा नाशिक महानगरपालिकेत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा राहील आणि 2 दिवसातच तुम्हाला संख्या आकडेवारी कळवण्यात येईल.
बरं, पण किती जागांवर आपला दावा असेल 122 पैकी?
तरी आम्ही 75 ते 80च्या दरम्यान असेल, परंतु एखाद दुसरी जागा इकडे तिकडे करावी लागली तर या नाशिक वाचवण्यासाठी, नाशिककरांसाठी, नाशिकच्या जनतेसाठी एक पाऊल मागे पुढे करू, परंतु महाविकास आघाडी म्हणूनच लढणार.
बरं, पण मनसेला कशा जागा देण्यात येते आता? महाविकास आघाडी म्हणून देण्यात येतील का, कारण कसं?
नाही, मागच्या 2017ला जर बघितलं तर नाशिक शहरामध्ये आमच्या जरी 35 निवडून आल्या, परंतु 25-30 जागा अशा होत्या की ह्या 2 नंबरला होत्या आणि तिथं मनसेचा सुद्धा मतदार आहे आणि शीट किंवा नगरसेवक याच्यापेक्षा कुठे कुठे मनसेची ताकद आहे आणि जिथं ताकद असेल तिची आमची ताकद, महाविकास आघाडीची ताकद मिळून एक चांगला पर्याय आम्ही आणि सत्तेपर्यंत पोहोचण्याचा महाविकास आघाडीचा मानस आहे.
बरं, पण मग मनसे आणि ठाकरे नाशिकमध्ये एकत्र येण्याचं कारण काय, कितपत यश मिळेल असं वाटतं मनसेसाठी? नाशिक हा बालेकिल्ला देखील होता.
मिळेल ना यश, कारण 2012ला 40 नगरसेवक होते, 2009ला 3 आमदार होते आणि हा हे सर्व जर कॅल्क्युलेशन काढलं आणि आम्ही तर आहोतच 35 नगरसेवक होते, या दोघांची ताकद जनतेच्या मनामनात ठाकरे बंधू आहेत. 5 जुलैला जेव्हा मराठी सक्तीचा मुद्दा, हिंदी सक्तीचा मुद्दा आला तर महाराष्ट्र एकवटला आणि म्हणून हे महाराष्ट्र वाचवण्यासाठी, या महाराष्ट्राचे तुकडे न होऊ देण्यासाठी, आम्हाला मुंबई वेगळी न होऊ देण्यासाठी दोघं बंधू, ठाकरे बंधू, ठाकरे ब्रँड हा नाशिकमध्ये चालणार म्हणजे चालणार.
बरं, पण मग काँग्रेसची भूमिका काय? गेल्या वेळी आपण नगर परिषदेच्या निवडणुकीवेळी नाराजी नाट्य बघायला मिळतं, काँग्रेसला मान्य आहे का मनसेसोबत आले?
नाही, देशात राज्यात महाविकास आघाडी ही होतीच, परंतु त्या त्या शहराची तिथली ती परिस्थिती, स्थानिक पदाधिकारी हे निर्णय घेत असतात आणि म्हणून इथल्या स्थानिकांचे प्रश्न, स्थानिक कार्यकर्त्यांची इच्छा याच्यावरती तो विषय राहील, त्याच्यामुळे आम्ही लढणार महाविकास आघाडी.
बरं, एकंदरीतच आपण बघत आहोत की मनसेसोबत येणार हे निश्चित झालेलं आहे. मोठा भाऊ खरं तर ठाकरेंची शिवसेनाच राहणार आहेत. जागा वाटपाबाबत चर्चा ही सुरू आहे, त्यामुळे पुढे युती नक्की कशी होणार आहे ते काही दिवसातच स्पष्ट होईल. कॅमेरा विकी पवार, प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.